निर्धन रुग्णांवर उपचार नाही, 50% धर्मदाय रुग्णालयांचा गोरगरिबांना ठेंगा. धर्मदाय रुग्णालयांमधील प्रत्येकी 10% खाटा या निर्धन व दुर्बल घटकातील रुग्णांसाठी आरक्षित ठेवण्यात येतात. मात्र शहरातील 50% धर्मदाय रुग्णालयांनी 2 महिन्यात एकाही निर्धन व दुर्बल घटकातील रुग्णांवर उपचार केले नसल्याचे उघडकीस आले. शिवाय काही धर्मदाय रुग्णालयांमध्येही संख्या दाखवण्यापुरतेच उपचार होतात. शहरातील धर्मदाय रुग्णालयांनी 2 महिन्यात धर्मदाय योजनेअंतर्गत किती रुग्णांवर उपचार करण्यात आले याची माहिती अधिकाऱ्यातून विचारणा करण्यात आली, तेव्हा 22 पैकी 12 रुग्णालयांमधील रुग्णसंख्या निरंक दाखवण्यात आली. उर्वरित 10 रुग्णालयांनी या योजनेत लाभ मिळालेल्या रुग्णांची संख्या दर्शवली. आरक्षित खाटांच्या निम्म्या रुग्णांवर उपचार. 10 धर्मदाय रुग्णालयांपैकी काही रुग्णालयांनी आरक्षित खाटांच्या संख्यापेक्षाही कमी रुग्णांवर उपचार केले. निर्धन व दुर्बल घटकातील रुग्णांसाठी प्रत्येकी 21 खाटा आरक्षित असताना 2 महिन्यात अवघ्या 10 रुग्णांवर उपचार करण्यात आल्याची माहिती देण्यात आली. काही रुग्णालयांनी चांगली सेवा देत खाटांपेक्षाही अधिक रुग्णांवर उपचार केले.